आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
श्रमातून देश घडविणाऱ्या सफाई कामगारांची व्यथा अवकारिकाच्या ट्रेलरमधून समोर. माणुसकी काय असेल याचं उत्तम उदाहरण म्हणजे अवकारिका चित्रपट. ट्रेलर पाहून मिळते कौतुकाची थाप. स्वच्छतेचा गुरुमंत्र देत नागरिकांना सतर्कतेचा इशारा देणाऱ्या अवकारिका या चित्रपटाची बऱ्याच दिवसांपासून चर्चा सुरू असलेली पाहायला मिळत होती. आता या चित्रपटाचा ट्रेलर समोर आलाय. अर्थातच या समोर आलेल्या ट्रेलरमधून एक दुर्लक्षित सत्याचा खुलासा झालाय. ज्यांच्या श्रमातून देश घडतो अशा कचरा वेचून परिसर स्वच्छ करणाऱ्या सफाई कामगारांची व्यथा अवकारिका या चित्रपटातून एक ऑगस्टपासून मोठ्या पडद्यावर पाहायला मिळणार आहे. माणसानं माणूसपण जपावं याची आठवण या चित्रपटातून करून दिली आहे. कचऱ्याच्या वाढत्या प्रमाणाला औद्योगिकरण, वाढती लोकसंख्या या समस्या जबाबदार असल्या तरी आपण स्वतः या सगळ्याचं मूळ आहोत याची जाणीव चित्रपटाचा ट्रेलर पाहून होते. दिवस रात्र आपला परिसर स्वच्छ दिसावा म्हणून कचरा उचलणाऱ्या एका कर्मचाऱ्याची व्यथा अवकारिका चित्रपट मांडणार आहे. चित्रपटाचा ट्रेलर पाहून अर्थातच चित्रपटाच्या कथेला नागरिक आणि समस्त प्रेक्षक वर्गाकडून कौतुकाची थाप मिळत आहे. अल्पावधीतच ट्रेलरला प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिलाय. तसेच स्वच्छ भारत अभियानानं चित्रपटाला पाठिंबा दिलाय आणि केंद्र सरकारनेही या चित्रपटाला चित्रपटाच्या कथेला, कन्सेप्टला दुजारा दिलाय. रेडबर्ड मोशन पिक्चर या बॅनर अंतर्गत अवकारिका हा चित्रपट गेल्या एक ऑगस्टपासून रसिकांच्या भेटीस येणार आहे. दिग्दर्शक सी ए अरविंद भोसले यांनी चित्रपटाच्या दिग्दर्शनाची जबाबदारी उत्तमरित्या पेलवली आहे. या चित्रपटाच्या निर्मितीची धुरा भारत टिळेकर, अरुण जाधव यांनी सांभाळली असून सहनिर्मिती मनोज गायकवाड, अरविंद भोसले, मृणाल कानडे, गीता सिंग यांची आहे. अभिनेता विराट मडके चित्रपटात स्वच्छता दूताच्या भूमिकेत दिसणार असून या चित्रपटात राहुल फलटणकर, रोहित पवार आदी कलाकार दिसणार आहेत. चित्रपटाची कथा, पटकथा, संवाद, गीत अरविंद भोसले यांचे असून छायांकन करण तांदळे तर संकलन अथर्व मुळे यांचे आहे. सहदिग्दर्शक रेहमान पठाण तर लाईन प्रोड्युसर म्हणून चेतन परदेशी यांनी बाजू सांभाळली आहे. श्रेयश देशपांडे यांचं संगीत असून गायक कैलाश खेर, सुनिधी चौहान, ज्ञानेश्वर मेश्राम यांचे स्वर चित्रपटातील विविध गीतांना लाभले आहे. या चित्रपटाचे बी जी एम साऊथ म्युझिकद्वारे करण्यात आले आहे. येत्या एक ऑगस्टला हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे.
पडतो की अवकारिका म्हणजे नेमकं काय? अवकारिका हा संस्कृत शब्द आहे. अवकारिका म्हणजे कचरा पेटी. जे आपल्या अवतीभोवती असणारी कचरा पेटी म्हणजे अवकारिका. डस्टबिनला अवकारिका या संस्कृतमध्ये अवकारिका म्हणतात.
अं, कसं असतं, एखादा सिनेमा तयार करत असताना अं, आणि आता स्वच्छता सिनेमा आहे, नेमकं ऑडियन्स पॉईंट ऑफ व्ह्यू कॅची असणं फार गरजेचं.
वाघ. अवकारिका या चित्रपटामध्ये मी एका डॉक्टरची भूमिका केलेली आहे.
बोल. हे घे, हे घे, तुझ्या मित्राला तुझ्या मित्राला विचार.
जसं आपलं आपण सर्वजण जाणतो की कोविड काळामध्ये, कोरोनाच्या काळामध्ये डॉक्टरांना, पोलीस आणि डॉक्टर यांना आपण असे होते किंवा आहेत की ज्यांनी कोविडच्या काळामध्ये आपल्या सेफ झोनमधनं बाहेर येऊन फक्त आणि फक्त देण्याचं काम केलं.
धर, बोल बोल.
त्यांच्याकडे पण कोविड होते, त्यांना
मी पिया कोसुंबकर. अ, सिनेमामध्ये सफाई योद्धा जो आहे सत्या, तर त्याच्या पत्नीची शालिनीची भूमिका मी साकारत आहे. अ, जिचं आयुष्य म्हणजे तिचं कुटुंब, तिचा नवरा आणि तिच्या दोन मुली अशा ह्याच्यामध्ये ती गुरफटलेली आहे. एकंदरीतच सफाई योद्धा जे आहेत त्यांचं आयुष्य कसं असतं, दिनचर्या काय आहे त्यांची आणि ते समाजासाठी काय करत आहेत या विषयावर भाष्य.
मी अरविंद भोसले. अ, आमचा चित्रपट अवकारिका एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सगळ्या चित्रपटगृहात येतोय, आपल्या जवळच्या चित्रपटगृहात. हा तुम्ही सिनेमा नक्की बघा. हा सिनेमा स्वच्छता, निसर्ग, सफाई गावन याच्यावर आधारित आहे. हा सिनेमा वर्तमान काळासाठी फार महत्त्वाचा आहे आणि भविष्य काळासाठी फार महत्त्वाचा आहे, कारण हा आपल्या अस्तित्वाचा विषय आहे. कारण जो आरोग्याचा प्रश्न येतो तिथं आपण आरोग्याचे विषय हे कचऱ्यापासून सुरू होतात. आहे मला वाटतं हा सिनेमा I opener आहे आणि हा सिनेमा प्रत्येक स्टुडंटनी, प्रत्येक घरातल्या कुटुंबाने, सगळ्या शाळांनी हा सिनेमा बघावा, कारण हा सिनेमा एक विचार घेऊन आलाय ज्या विचाराची गरज सगळ्यांना आहे. आणि हा सिनेमा मराठीत आहे. डेफिनेटली मला वाटतं पूर्ण महाराष्ट्राला प्रेम देईल. नाशिककर डेफिनेटली मला या सिनेमाला भरभरून साथ देतील. हा सिनेमा एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी येतोय, तुम्ही नक्की बघा अवकारिका एक ऑगस्ट रोजी.
आणि आणि उत्कृष्ट संगीत याच्या मेजवानीने भरलेला आणि एक आत्मपरीक्षण करायला लावणारा, विचार करायला लावणारा आणि सध्याच्या परिस्थितीवर आपण काय तोडगा काढू शकतो, आपली काय जबाबदारी आपण उचलू शकतो याचं भाष्य करणारा, मनोरंजन करणारा असा अवकारिका आमचा चित्रपट येत्या एक ऑगस्ट रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प- प्रदर्शित होतोय. तर नाशिककरांना विनंती आहे की भरभरून प्रतिसाद द्या आणि आमच्या या चळवळीमध्ये तुम्ही पण सहभागी व्हा. धन्यवाद.
कोसुंबकर. माणूस आला की कचरा आला आणि कचरा आला तर तिथे स्वच्छता आली आणि सफाई कर्मचारी आला. तर अतिशय उत्तम कथानक, मनोरंजन आणि सामाजिक प्रबोधन असा करणारा हा चित्रपट आहे अवकारिका, ज्याची द याला हिंदी, कन्नड, तमिळ, तेलुगू या सगळ्या लँग्वेजेसची डबिंगची ऑफरसुद्धा आलेली आहे. तर आपण सर्वांनी भरभरून प्रेम द्या, आशीर्वाद द्या, ही सर्वांना विनंती. धन्यवाद.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.